दुधनी वाफे गावातील 1 कोटी 20 लाख काँक्रीट रस्त्यांचं भूमिपूजन संपन्न. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होताच पुन्हा एकदा भिवंडी तालुका ग्रामीण भागात विकास कामांना सुरुवात होतीये. भिवंडी तालुक्यातील ग्रामीण भागातील गावखेड्यातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. या माध्यमातून तालुक्यातील दुधनी व वाफे या गावातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी आमदार शांताराम मोरे यांच्या पुढाकाराने 1 कोटी 20 लाख रुपये मंजूर केले असून या कामांचा भूमिपूजन सोहळा शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रकाश पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा दीपाली पाटील, सुषमा लोणे, दशरथ पाटील यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 5 वर्षात भिवंडी ग्रामीण भागात सर्वच गाव खेड्यातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण केलं जाणार असून केला जाणारा विकास हा पारदर्शक असेल, असा विश्वास शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी व्यक्त केलाय. यावेळी सुषमा लोणे, वैशाली चंदे, लक्ष्मण पाटील, गणेश पाटील, धनवीर पाटील, विनोद पाटील, किशोर जाधव, शैलेश पाटील उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल GAOKARI TODAY NEWS subscribe करा.
दोन्ही जे आहे ते 60-60 लाख रुपयाचे दोन्ही रस्ते आहेत आणि 1 कोटी 20 लाख रुपये या रस्त्यासाठी कॉन्क्रीटच्या कामांसाठी दुधणे आणि वाफे या दोन्ही रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी आपल्या सर्व या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले माजी दोन्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष दीपाली पाटील आणि सुषमा लोणे, बांधकाम सभापती वैशाली चंदे, त्याचबरोबर दशरथ गुरुजी आणि ग्रामपंचायतचे सरपंच लक्ष्मण पाटील, त्याचबरोबर सन्माननीय ग्रामपंचायतीमधले सर्व सदस्य आणि ग्रामस्थ आणि वेगवेगळ्या लोकप्रतिनिधी आणि या गावाच्या प्रती ज्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, या गावाचा विकास व्हावा असे इथले ज्येष्ठ नागरिक. खूप चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी या रस्त्यांसाठी दशरथ मास्तर आणि या सरपंच आणि सर्वांनीच या ठिकाणी आमदार शांताराम मोरे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे झालेला जो विकास जे आहे त्या विकासाचं हे सगळं भूमिपूजन होत आहेत. आणि म्हणून आपल्याला पूर्ण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जसं त्या ठिकाणी दुधनीमध्ये समाज मंदिराचं जे आहे त्या कामासंदर्भात सुद्धा आठव करून दिलेलं आहे. तर वेगवेगळ्या विकास कामं जे आहेत ती करण्याच्या बाबतचं या ठिकाणी 5 वर्षाचा आपला अजेंडा राहील. नव्हे तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामधली सगळी जी गावं आहेत त्या गावांचं सुद्धा सर्वे होईल का त्या गावामध्ये झालेले विकास कामं काय आहेत आणि काय विकास कामं करायची राहिलेली आहेत. आणि त्याच्यामुळं पुरा लेखाजोखा जो आहे तो साफसुथरी सगळ्यांच्या समोर ठेवला जाणार आहे. आणि 5 वर्षे ही जी आमदारकी जी आहे ती अतिशय पारदर्शकपणे चालेल. कुठल्याही मतदारसंघातल्या शेवटच्या टोकावरनं कुठलाही आवाज जो आहे चुकीचं काय होतं असा येणार नाही. एवढा पारदर्शक आणि कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींनाही माझी विनंती आहे का आपल्या भागाचा आणि आपल्या गावाचा विकास करण्यासाठी दोन पावलं सगळ्यांनी पुढे यायचं आहे आणि एकत्रपणे आपल्याला तो किती मोठा आहे, हा आमदार आहे का सरपंच आहे, ZP member आहे, याचा कुठलाही मनामध्ये काय न ठेवताना तुमच्याकडं पद कुठला आहे त्याच्यापेक्षा तुमचं काम किती चांगलं आहे आपल्या भागासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या मतदारसंघासाठी, याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणून या कामांच्या निमित्ताने दशरथ मास्तर गुरुजी आणि ग्रामपंचायत सरपंच आणि सर्वांना ज्यांचं ज्यांचं यामध्ये आमदार शांताराम मोरे ज्यांचं योगदान मिळालेलं आहे त्यांना मनापासून या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप शुभेच्छा देतो. असंच जे काम जे आहे जनहिताचं हे त्यांच्या हातनं होत राहावं अशा स्वरूपाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
की आदरणीय पाटील साहेब आणि आमदार साहेब यांच्या अतिशय मोलाचं सहकार्य या कामांसाठी होतं. आणि ही कामं जरी आधीची जरी असली आणि मी जरी वेगळ्या पक्षात होतो तरी पण कामांच्या बाबतीत पाटील साहेबांनी कधीही अडवलं नाही. म्हणजे राजकारण काय असतं बघा, राजकारण निवडणूक हरणं, पराभूत होणं ह्या पलीकडे जाऊन माणसं विचार कशा प्रकारचं करू शकतात याच्यावर सामाजिक विकास किंवा विकासात्मक कामं ही या विचाराने जाऊ शकतात. आणि या ठिकाणी पाटील साहेबांचा, आमदारांचा, खास करून पाटील साहेबांचा खूप खूप या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. त्यांचा 8 लाखाचा निधी या कामासाठी आहे. जिथे जिथे तुम्हाला पाहिजे काही काही टप्प्यामध्ये आपण तिथून सुरुवात करणार आहोत. मला वाटतं हा रस्ता ना स्टार्टिंगपासून घ्यायचा ना नरेश, तिथून घेऊन हा रस्ता जेवढा येईल इथे तो बघा, उरला तर शाळेचा रस्ता कुठेतरी ते दाखवतील.
शाळेचा रस्ता पहिला बनवायला सांगा सर.
नाही नाही, हा येऊ दे ना गावात मग जेवढा होईल तेवढा शाळेकडचा करा आणि मग बाकी नाही कुठे राहिला तर साहेब आहेत, छोटे छोटे हळूहळू होतील.
नाही, मग तू पहिला सांगा.
पण मी पुनश्च एकदा साहेब तुमचा खूप खूप आभार व्यक्त करतो. तुम्ही चांगलं सहकार्य.